नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. श्रीराम मूर्ती स्थापनेचा जिल्ह्यात प्रचंड उत्साह. मिरजेतील उभारलेल्या अयोध्या नगरीत श्रीराम मंदिरात श्रीराम मूर्तीची स्थापना. सुशांत खाडे यांनी सपत्नीक केली पूजा. भक्तांची अलोट गर्दी. पुणे ते मिरज दरम्यान लोहमार्गांचे दुहेरीकरण पूर्ण. रेल्वे गाड्यांचा वेग आता वाढणार. सांगलीत श्रीराम पहाट. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे नातू विराज जोशी यांची सुरेल मैफिल. रामभक्त मंत्रमुग्ध.